ते विविध कारणं घेऊन येतील, खोट्या शपथ पण घेतील. ते विविध कारणं घेऊन येतील, खोट्या शपथ पण घेतील, पण त्यांच्या केविलवाण्या चेहऱ्यावर जाऊ नका आणि Udhar Kunala Deu naka. घेताना बोली 2 दिवसांची करतील. घेताना बोली 2 दिवसांची करतील, देताना मात्र वर्ष आणि काही महिने लावतील. त्यामुळे Udhar Kunala Deu naka आणि स्वतःची फजिती करून घेऊ नका. मागताना दिवसातून तुम्हाला 4 फोन येतील. पैसे मागताना दिवसातून तुम्हाला 4 फोन येतील, घेतल्यावर मात्र तुमचा नंबर काळ्या यादीत टाकतील. त्यामुळे चांगले संबंध बिघडवून घेऊ नका आणि Udhar Kunala Deu naka. नात्यात पैसा आणि पैशात नाते आणू नका. नात्यात पैसा आणि पैशात नाते आणू नका. व्यवहारी व्यक्तीला दिल्याविना राहू नका, पण ज्याने इतरांचे बुडवले त्याला नकार द्यायला मागे पुढे पाहू नका. म्हणून Udhar Kunala Deu naka आणि स्वतःची फजिती करून घेऊ नका. आता बाकीच असेल कुणाचे देणं तर त्याची परतफेड केल्याविना राहू नका. आता बाकीच असेल कुणाचे देणे तर त्याची परतफेड केल्याविना राहू नका. कारण तुम्हाला अडचणीच्या काळात ज्या सद्गृहस्थाने मदत केली त्याच्यावर Udhar Kunala Deu naka असे बोलण्याची वेळ येऊ देऊ नका. त्याच्यावर Udhar Kunala Deu naka असे बोलण्याची वेळ येऊ देऊ नका.